रविवारपासून नगर पाथर्डी रोड भिंगार येथे इन्फिनिटी स्पोर्ट्स असोसिएशनची सुरुवात लेफ्टनंट जनरल राजेंद्र रामराव निंभोरकर यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आली. असोसिएशनच्या माध्यमातून नगर शहरात प्रथमच शूटिंग रेंज सुरू करण्यात आली आहे. ऑलिम्पिक मानकांनुसार ही दहा मीटर इनडोअर एअर रायफल आणि पिस्तूल शूटिंग रेंज आहे. इन्फिनिटी स्पोर्ट्स असोसिएशनने त्याच्या स्थापनेवर मोठा खर्च करत भविष्यात या असोसिएशनच्या माध्यमातून विविध स्पोर्ट्स संबंधी अद्ययावत टर्फ, पिच आणि कोर्ट तयार करून नगरकर खेळाडूंसाठी त्यांच्या कलागुणांना वाव मिळण्याकरता त्यांना त्यांच्या हक्काचे स्थान मिळवून देणार असल्याचे यावेळी बोलताना असोसिएशनचे अध्यक्ष हरीश नय्यर म्हणाले. या शूटिंग रेंजमध्ये दहा लेन्स आहेत, जेथे दहा खेळाडू एअर रायफल आणि एअर पिस्तूलने एकाच वेळी सराव करू शकतील. सुरुवातीचे दहा दिवस इंट्रोडक्टरी ऑफरमध्ये विशेष सवलत देण्यात येणार आहे. यावेळी प्रोफेसर नयना ध्रुव नासीर, डॉक्टर प्रीती नय्यर, रोटरी प्रियदर्शनीच्या प्रेसिडेंट इलेक्ट मिनल बोरा आणि सेक्रेटरी इलेक्ट स्वाती गुंदेचा, डॉक्टर कीर्ती कोल्हे, ऑक्झिलियम स्कूलच्या नितिका गुप्ता, तेजश्री अमरापूरकर, डॉक्टर कुणाल कोल्हे, महेश गुंदेचा, संस्थेचे खजिनदार शरद पठारे, सहसचिव मिस्टर डेव्हिड मकासरे आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी हरीश नय्यर, अध्यक्ष इन्फिनिटी स्पोर्ट्स असोसिएशन. आज आम्ही टेन मीटर एअर रायफल आणि पिस्टल याची शूटिंग रेंजचा फितीकरण केला आहे. इथं आम्ही जे आहे आठ वर्षापासून ते वयाचा काही लिमिट नसे त्याला असे सगळं सगळ्यांना दहा मीटर एअर रायफल आणि पिस्टलचं ट्रेनिंग देऊ. त्यांना स्पोर्ट्स इव्हेंट जे असतील, कॉम्पिटिशन जे असतील त्याच्यात सहभाग करण्याची मदत करू आणि त्यानिमित्ताने करिअर काउन्सिलिंग आणि करिअरमध्ये स्पोर्ट्समध्ये जे कोटा गव्हर्नमेंटने नवीन अनाऊन्स केला आहे, हा इंडिव्हिज्युअल स्पोर्ट्स आहे आणि इंडिव्हिज्युअल स्पोर्ट्समध्ये पुढं जायचा, परफॉर्मन्स करून पुढे जायचा आपल्याला खूप मोठा चान्स असतो. त्यासाठी जे आहे आम्ही करिअर काउन्सिलिंगसुद्धा करणार आहोत, ट्रेनिंगसुद्धा देणार आहोत आणि मॅचेसमध्ये, कॉम्पिटिशनमध्ये सहभागासाठी मदतसुद्धा करणार आहोत. आमचं असोसिएशन अहमदनगर रायफल असोसिएशनबरोबर आणि maharashtra रायफल असोसिएशनबरोबर झालेला आहे. त्यानिमित्ताने आमची बॅचेस जे आहे सकाळी साडेनऊ वाजेपासून ते संध्याकाळी साडेसहा वाजेपर्यंत चालणार आहेत आणि दर आठवड्याला आम्ही आमचे बॅ बॅचमेट्सची कॉम्पिटिशनसुद्धा इथं घेणार आहोत. एकदा जरूर आम्हाला भेट द्यावी. धन्यवाद.
नमस्कार. इन्फिनिटी स्पोर्ट्स असोसिएशन या स्पोर्ट्स अकॅडमीची आजपासून ऑफिशियली सुरुवात आम्ही करत आहोत. या इन्फिनिटी स्पोर्ट्स असोसिएशनची पहिली रायफल शूटिंग रेंज ही भिंगार येथे नगर पाथर्डी रोडवर इन्फिनिटी स्पोर्ट्स असोसिएशनच्या माध्यमातून सुरुवात करण्यात आलेली आहे. त्याची औपचारिक घोषणा आज करत फीत कापून त्याची सुरुवात केली आहे. या इन्फिनिटी स्पोर्ट्स असोसिएशनचे नूतन अध्यक्ष हरीश नय्यर यांच्या माध्यमातून व कर्नल ध्रुव नासिर यांच्या संकल्पनेतनं आपण याची सुरुवात केलेली आहे आणि लवकरच इन्फिनिटी स्पोर्ट्स असोसिएशनच्या माध्यमातून इतरही वेगवेगळ्या प्रकारचे खेळ जे आहेत किंवा स्पोर्ट्सच्या अनुषंगाने नगरकरांसाठी वेगवेगळ्या पद्धतीचे टर्फ असतील किंवा किक बॉक्सिंग असेल, अशा वेगवेगळ्या सुविधा सुरुवात करण्याच्या या असोसिएशनचा मानस आहे आणि या माध्यमातून नगरकरांसाठी चांगल्या पद्धतीची एक स्पोर्ट्स अकॅडमी उभारण्याची इन्फिनिटी स्पोर्ट्स असोसिएशनची मानसिकता आहे आणि त्या पद्धतीने इन्फिनिटी स्पोर्ट्स असोसिएशन ही कार्यरत आहे. मी ईश्वर अशोक बोरा या असोसिएशनचा उपाध्यक्ष म्हणून कार्यरत राहणार आहे आणि पुढच्या काळात आमच्या सर्वांच्या प्रयत्नातून, संपूर्ण संचालक मंडळ व टीमच्या प्रयत्नातनं आपण चांगल्या चांगल्या पद्धतीची एक असोसिएशन, एक स्पोर्ट्स अकॅडमी संपूर्ण नगरकरांसाठी देऊ. एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.